दलित मित्र शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या पूर्णाकृती पुतळा अनावरणाला राज्याचे मंत्री संजय राठोड, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली आहे. चंद्राम गुरुजींच्या शैक्षणिक कार्याचं कौतुक उपस्थित मान्यवरांनी केलंय.
सोलापूर विजापूर रोडवरील नेहरू नगर या परिसरातील मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगर सोलापूर आयोजित दलित मित्र शिक्षण महर्षी म्हणून ज्यांची ओळख आहे असे स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा शनिवारी अतिशय थाटामाटात पार पडला. हा अनावरण सोहळा संजय राठोड, जलसंधारण मंत्री महाराष्ट्र राज्य, सुशीलकुमार शिंदे, गृहमंत्री भारत सरकार, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व गुरुजींच्या आठवणींना उजाळा दिला.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून कैलासवासी चंद्राम गुरुजी यांनी केलेले जे कार्य आहेत त्या कार्याचं अवलोकन करण्यासाठी त्यांनी निर्माण केलेले संस्कार माणूस बनवण्याचं काम त्यांनी या संस्थेच्या माध्यमातून अनेक संतांच्या सहकार्यानं सान्निध्यातून त्यांनी काम करण्यासाठी या भागामध्ये जे माळरान होतं त्या माळरानमध्ये त्यांनी सोनं करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
शिक्षण महर्षी चंद्राम गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण समारोहानिमित्त आज आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहताना मनापासून आम्हा सर्वांना आनंद होतो आहे. माझ्यापूर्वी अनेक सन्मान्य मान्यवरांनी या ठिकाणी गुरुजींच्या कार्याबद्दल आणि त्यांच्या समाजसेवेबद्दल या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. खरं तर दलित मित्र शिक्षण महर्षी अशा पद्धतीचं त्यांच्या समाजासाठी केलेल्या कार्याचा गौरव या ठिकाणी आपल्या सर्वांना माहीतच आहे. गुरुजींच्या कार्याची सुरुवात खरं तर शिक्षकी पेशापासून जरी असली तरी त्यांचं खऱ्या अर्थानं शिक्षकी पेशापुरतं न राहता समाजासाठी शैक्षणिक, सामाजिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिशा देणारं या ठिकाणी नेतृत्व राहिलेलं आहे, याची कल्पना आपल्या सर्वांना आहे.
बंजारा समाजाबद्दल खास करून गुरुजीचं एक फार मोठं कार्य या देशभरात आणि महाराष्ट्रात राहिलेलं आहे. बंजारा समाज हा देशामध्ये भ्रमण करणारा समाज आणि अनेक वेळा त्या समाजाची जी उपजीविका आहे ती आपल्या सर्वांना माहीत आहे. हा समाज मूळ प्रवाहापासून दूर आहे, शिक्षणापासून दूर आहे. अज्ञानाचा त्याच्यामध्ये फार मोठा समाजामध्ये परिणाम आहे, अंधश्रद्धा आहे, व्यसनाधीनता आहे. हे सर्व बाब गुरुजीला खऱ्या अर्थानं या ठिकाणी झोपू देत नव्हती. आणि ज्या ज्या वेळेस गुरुजी या सर्व बाबतीत बोलायचे तर एक मनामधून तळमळ राहायची की हा माझा समाज जो मागे राहिलेला आहे, जो इतर समाजाच्या बरोबरीला येण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, ही भूमिका सातत्यानं ते अनेक ठिकाणी मांडायचे आणि स्वतः तांड्यावर राहून या ठिकाणी संघर्ष त्यांनी अनुभव घेतलेला आहे. चंद्राम गुरुजीच्या खऱ्या अर्थानं बंजारा समाजाला विकासासाठी मूळ प्रवाहात आणण्यासाठी जे कार्य केलेलं आहे त्यांच्या काळामध्ये, ते जर या ठिकाणी मी मांडत बसलो तर नक्कीच भरपूर वेळ या ठिकाणी जाईल.
आणि खिशात पाकिट होतं. ते आले, मला भेटले आणि ते पाकिट दिलं. त्याच्यामध्ये 10,000 होते. 74 साली त्याने मला दिलेले होते. आजचे 10,000 म्हणजे त्यावेळेचे 10,000 म्हणजे आत्ताचे 10 लाख जवळजवळ होते. तर असा नेता की जो आत्मज्ञानी होता, आत्मचिंतन करणारा होता की कुठल्या कार्यकर्त्याला कशाची गरज आहे म्हणून. आणि इतकंच नाही तर त्यावेळेस ते मला म्हणाले, मी तुझ्या प्रचाराला येणार आहे म्हणून. एवढी ही मोठी शक्ती होती माझ्या पाठीमागे. आणि नामदेवराव जगतापांच्या सारखा सोलापूर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष, त्यांचे फोटो दिलेले आहेत तिथं, मला बरं वाटलं जरा त्यांचा फोटो बघून. तर त्यांनी खूप मेहनत घेतली आणि नव्या समाजाला उभारणी देण्याकरता म्हणून माझ्यासारख्या नौक्याला राजकारणामध्ये ताकद दिली. मी तर एक पोलीस ऑफिसर होतो. मंत्री आला की त्याला नमस्कार करायचा, पण कुणाला माहिती होतं की उद्या तेच लोक मला नमस्कार करतील. पण हे वसंतराव नाईकांच्यामुळे झालं. त्यांनी जर मला मंत्रिमंडळामध्ये घेतलं नसतं तर कोण नमस्कार करणार?
तर वसंतराव नाईक एक दूरदृष्टी असलेला नेता होता. ते चंद्राम गुरुजींच्या बाबतीमध्ये तांड्यावर, वाड्या वस्तीवर राहणारे चंद्राम गुरुजी साधं एक पांढरं धोतर, नेहरू शर्ट, गांधी टोपी आणि आध्यात्मिक विचार घेऊन ते भाषण करायचे. माझ्या निवडणुकीमध्ये मला अजूनही आठवतं, संग्राम गुरुजी श्रीकृष्णाची गोष्ट सांगायचे आणि त्यातून एक समाज घडवण्याची ताकद निर्माण करण्याकरता म्हणून प्रयत्न करायचे. रात्री 2-2 वाजेपर्यंत ते प्रचार करायचे. त्यावेळेस अशी 10ची बंदी नव्हती आणि 2ला प्रचार करून करमाळ्यावरून ते सोलापूरला यायचे. तर अशा माझ्या आठवणी दाटून येतात. किती म्हणजे शेवटच्या शेवटच्या क्षणी नंतरच्या गुरुजींनी आपल्याला मिलिटरी ट्रेनिंग स्कूल पाहिजे म्हणून सांगितलं. बघा, एका बंजारा समाज, भटका समाज, पण स्थायिक असणाऱ्या लोकांच्या करता म्हणून त्यांनी मिलिटरी ट्रेनिंगचं इथं कॉलेज काढलं आणि अतिशय चांगल्या तऱ्हेनं या ठिकाणी ट्रेनिंग सुरू आहे. आता त्या ट्रेनिंग स्कूलमधलाच मुलगा हातामध्ये वस्तू घेऊन येत होता भेट देण्याकरता.